पारसमल चोरडिया फाउंडेशनच्या वतीने वणी तालुक्यातील शिंदोला येथे सामाजिक कार्यकर्ते विजय चोरडिया यांच्या नेतृत्वातून नेत्ररोग तपासणी, शस्त्रक्रिया, चष्मे वाटप व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन चौदा जुलैला करण्यात आले होते. या शिबिरात परिसरातील शेकडो रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. ग्रामीण भागातील जनतेच्या आरोग्याची नाळ ओळखून विजय चोरडिया यांनी मागील अनेक वर्षापासून वणी उपविभागात समाजोपयोगी कार्यक्रम राबवित आहे. शिबिराच्या माध्यमातून त्यांनी अनेकांचे जग पाहण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. शिंदोला येथील शिबिरात रुग्णांना मोफत भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती.
आज शिंदोला इथे मोतियाबिंदू शस्त्रक्रिया व इतर रोग तपासणीचे शिबिर यशस्वीरित्या आणि उत्स्फूर्त प प्रतिसादाने चालू आहे. अनेक लोकांनी या शिबिरांचा लाभ घे लाभ घेत आहे. इथं शेकडो रुग्ण आज तपासणीसाठी आणि त्यांच्या मोतियाबिंदू शस्त्रक्रियासाठी आलेले आहे. ज्या या शिबिरासाठी माझ्यासाठी अथक परिश्रम घेणारे बजरंग दल तसेच विश्व हिंदू परिषद व इतर माझे सर्व सहकारी, पण या गावातील शांतीलालजी जैन व इतर सर्व मंडळी, मित्रमंडळी ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी परिश्रम घेतले आहे त्यांचा विशेष मी धन्यवाद म्हणून त्यांचं अभिनंदन करतो आहे. आम्ही सतत ग्रामीणमध्ये शिबिर घेण्याचा एकच उद्देश आहे की ग्रामीणमध्ये गरजू लोक आपल्याला सतत खूप मोठ्या प्रमाणात भेटते आहे. कारण ग्रामीणमध्ये जे ज्या जनजीवन आहे, ज्या लोकांचं जीवन आहे, त्यांचं सर्व शेतीवर आणि पिकावर आधारित असते आणि अत अनेक वेळा त्यांना कधीकधी निसर्ग दगा देते, तर कधीकधी परिस्थिती, कधीकधी त्यांच्या घरातील त्या आरोग्यविषयी कुठलेही मोठे विषय झाले तर त्यांना त्यांनी जे काही कमावलेले आहे ते सर्व त्यांचं गमावून बसते. त्यांच्या मनातली इच्छा जरी असली आप मुलाबाळांच्या का बा आपल्या आईवडिलांचं आपण ट्रीटमेंट करायचं, ते कर सहज करू शकत नाही. या सर्व गोष्टींचा आणि बाबींचा विचार करून आम्ही सतत ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणावर शिबिर घेण्यामध्ये आमचं भर राहते आहे आणि स सर्वांना इथं आज जिथे रुग्ण आलेले आहे सर्वांना आम्ही सर्व मोफत तपासणी, मोफत औषधी आणि इथून शस्त्रक्रियेसाठी येण्या जाण्यापासून तर सर्व गोष्टी आम्ही उपलब्ध करून देणार आणि घरपर्यंत नेऊन सुखरूप त्यांना पोचवायची जबाबदारीसुद्धा आम्ही घेतलेली आहे. असे हे सेवाकार्य आमच्या स हाताने सतत होत राहायचे असं मी देवाला ईश्वरचरणी प्रार्थना करतो.